हाय नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? चला तर मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, बैदा कढी कशी बनवायची. बघा, मी अंडे उकडून घेतलेत आणि खोबरं, दोन कांदे, अर्धी वाटी खोबरं, अद्रक लसूण घेतले, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. कांदा आणि खोबरं मी चांगलं भाजून घेतले, तेलात फ्राय करून घेतलं चांगलं थोडंसं नॉर्मल. आणि मी पाट्यावर मसाला वाटला आहे बघा, कोथिंबीर पण आहे. मी गावच्या पद्धतीची अंडा कढी दाखवणार आहे तुम्हाला. आता त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे बघा. मी मी मसाले घेतलेत बघा. हा घरचा मसाला, मीठ, हळद फोडणीला लागणार आहे आणि थोडासा आपण चिकन मसाला टाकायचा. चला तर आपण टोप गरम करायला ठेवलं आहे. आता मी दोन चमचे तेल घालणार आहे अंदाजेनुसार. बैदा कढी बनवायची आपल्याला. आता आपण ह्याच्यात मसाले, तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण घालायचं ह्याच्यात मसाला. दीड चमचा मी मसाला घालते ह्याच्यात. बारीक गॅस केला आहे. थोडीशी हळद घालते. आपण वाटून मी आता वाटलेला हा पाट्यावरचा मसाला बघा घालते. त्याच्यात टमाटे नाही घातले मी, टमाटे घातले नाही. तर आपण आधी चांगला फ्राय करून घेतलेलं ना. हा चिकनचा एव्हरेस्टचा मसाला घालणार आहे बघा, अर्धा चमचा. हे बघा, मी चिकनचा एव्हरेस्टचा मसाला घालते. तुम कालवण आपलं किती असेल त्याच्यावरती आपण त्याप्रमाणे घालायचं आहे. बघा, मसाला हा आपला फ्राय करून घेतला आहे. थोडासा मसाला आपण टाकला आहे ना, चटणी, चिकनचा मसाला, त्यामुळे फ्राय करून घ्यायचा. बघा आपला मसाला बघा साईडनी कसा, बघा तेल सुटलं आहे साईडनी. आपला मसाला भाजला आहे चांगला. अद्रक लसूण आपला कच्चा असतो ना, त्यामुळे असा थोडासा नॉर्मल भाजून घ्यायचा. आता आपण पाणी घालायचं, कारण की मसाला आपला करपू नये. तुम्हाला पाणी किती हवं आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं. हे बघा, मी पाट्यावर मसाला वाटला आहे, त्यामुळं कालवण एकदम मस्त होणार आहे, एकदम छान. त्याच्यात कोथिंबीर नाही, टमाटे नाही, फक्त कांदा, खोबरं आणि अद्रक लसूण बस एवढंच आहे बघा. पाट्यावरची चव भारीच असते, त्यामुळे मी गावी आली, त्यामुळे मी गावच्या पद्धतीने मी पाट्यावरचा मसाला वाटूनच कालवण मी तुम्हाला दाखवणार आहे. बैदाकडी बघा, कलर बघा काय मस्त आलाय. असा चिरा मारायचा जरा सुरीने, कारण की अंड्याचा फ्लेवर आपल्या कालवणामध्ये उतरायला पाहिजे. आता आपण तुम्ही कालवण वाढू शकता. आता मी थोडंसं वाढवणार आहे चार माणसासाठी. एक ता दीड तांब्या घालणार आहे मी. बघा आपला कालवणाला मस्त उकळी आली. आता आपण चिरलेले अंडे ना याच्यात सोडायचे कालवणात अलगद. कालवणाला बघा कलर किती सुरेख आला आपल्या.
बैदा कढी एक नंबरच लागणार. ह्या आधी मी तुम्हाला दाखवलं आहे बैदा कढीची रेसिपी कशी बनवायची बिन मसाल्याचा, म्हणजे वाटप न घालता. आता आपण ह्याला जरा आणखीन एक उकळी येऊन द्यायची. जरा उकळी आली ना, अंड्याचा फ्लेवर ह्या कालवणात उतरला ना, मग आपली बैदा कढी एक नंबर लागणार आहे बघा. आता आपण उकळी येऊन द्यायची याला मस्तपैकी. आपल्याला मस्त अंड्याच्या कालवणाला मस्त उकळी आली. आता मी गॅस बंद करते. आपलं कालवण तयार आहे. चार ते पाच माणसासाठी बघा अंड्याचं कालवण. कलर पण किती मस्त आलाय कालवणाला. याच्यावर गरम गरम भाकरी नाही तर गरमागरम चपाती, खूपच खूप छान झालं अंड्याचं कालवण. ना कोथिंबीर ना टमाटा, फक्त कांदा आणि खोबरं आणि अद्रक लसूण बस एवढंच घातलं आहे मी. आणि पाट्यावर मसाला वाटला आहे, त्यामुळं कालवण एक नंबर होणार आहे. तुम्ही ही रेसिपी करून बघा बघा. अंडे आपलं गरमागरम अंड्याचं कालवण तयार आहे. त्याच्याबरोबर चपाती किंवा भाकरी आणि कांदा. हे बघा कालवण खूप छान झालं आहे. तुम्ही पण करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका.